हल्ली चार चौघात कुठेही बसलं की आपल्याला दोन प्रकारची माणसं हटकून भेटतात, एक दीक्षितवाले आणि दुसरे दिवेकरवाले. दीक्षितवाले आपल्याला पटवून देत असतात की कसं दोन वेळा पोटभर जेवून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता आणि दिवेकरवाले आपल्याला पटवून देत असतात की कसं दर दोन तासांनी काहीतरी खाणं गरजेचं आहे. मला स्वतःला असं वाटतं, ज्याला जे पटतंय, ज्याला जे जमतंय त्यांनी ते डाएट फॉलो करावं. शेवटी फक्त बारीक होणं हा आपला ध्यास नसावाच. बारीक व्हा तुम्ही, पण त्याच्याबरोबर तुमची एनर्जी लेवल किती आहे, तुम्ही दिसताना चांगले दिसताय का, दिवस संपेपर्यंत तुम्ही फ्रेश राहताय का, तुमचे कंबर हातपाय दुखतायत का, ह्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे, नाही का? खूप वजन कमी करून आमच्याकडे पेशंट येतात आणि मग अंग दुखत असतं, डोकं दुखत असतं, दुपारपर्यंतच त्यांची सगळी एनर्जी कमी झालेली असते, पण वजन मात्र अगदी आटोक्यात, सडसडीत झिरो फिगर. ह्या लोकांना मी फिट समजत नाही. त्यामुळे माझं आवर्जून सगळ्या बायकांना असं सांगणं आहे की फिटनेसच्या मागे धावा, वजन कमी करण्याच्या मागे धावू नका. फिटनेस ठेवा, फिटनेस सांभाळा आणि आयुष्य आनंदी करा.